श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या दुसऱ्या माळेचं काय महत्त्व आहे? नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला कोणत्या देवीच्या स्वरूपाची आपल्याला पूजा करायची आहे? नैवेद्य काय दाखवायचा आहे? मंत्र कोणता म्हणायचा आहे आणि महत्त्व काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. तर शारदीय नवरात्रोत्सवाला अवघे काही दिवसच शिल्लक आहे आणि नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला आपण नेमकं काय काय करावं हे सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच तेवीस सप्टेंबर रोजी आलेला आहे. या दिवशी दुसरी माळ आहे. या दिवशी मंगळवार आहे. तर नवरात्रीची दुसरी माळ हे दुर्गा देवीचं द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. तर आता आपण जाणून घेऊयात या ब्रह्मचारिणी देवीच्या पूजेचा मंत्र काय आहे, आरती, नैवेद्य आणि या दिवशी पांढऱ्या रंगाचं काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया. तर आपल्याला ब्रह्मचारिणी देवीचं स्वरूप काय आहे तर कठोर तपाचं आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातामध्ये माळ आहे आणि डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हीची प्राप्ती होऊ शकते असं सांगितलं जातं. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळं दुर्गादेवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीनं कठोर तपाचरणानं महादेव शिवशंकराला प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभाशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य यांची प्राप्ती होते असं मानलं जातं. तर ब्रह्मचारिणी देवीचं पूजन आणि मंत्र आपण पाहूया. सूर्योदयापूर्वी उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर ब्रह्मचारिणी देवीचं आपल्याला षोडशोपचारे पूजन करायचं आहे. ब्रह्मचारिणी देवीला आपण दूध किंवा दुधापासून तयार करण्यात आलेल्या मिठाईचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. तसेच पूजनानंतर यथाशक्ती यथासंभव देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तर ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र काय आहे तर तो पुढील प्रमाणे: या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. दया दयाधाकर मध्याभ्याम अक्षमाला कमंडलू देवी प्रसिद्धतु मयि ब्रह्मचारिण्यात्तमा. मी पुन्हा एकदा मंत्राचं उच्चारण करते. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
दयाधाना करा मध्याभ्याम अक्षमाला कमंडलू देवी प्रसिद्धतु मयी ब्रह्मचारिण्युत्तमा. हे ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र आहे आणि या देवीला पांढऱ्या रंगाचं महत्त्व आहे, कारण आपण दुर्गा मातेचं ब्रह्मचारिणी हे रूप अर्थातच ब्रह्म म्हणजेच तपस्या आणि चारणी याचा अर्थ आचरणात आणणारे असा आहे. या देवीला पांढरा रंग अत्यंत प्रिय आहे. बघा, पांढरा रंग हा आपल्या आयुष्यात आपल्याला संयम शिकवतो आणि हिंसेला परावृत्त करतो. या दिवशी तुम्ही पांढरा, फिक्कट पांढरा, पिंगट रंगाची वस्त्र देवीला परिधान करू शकता. तसेच ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अगदी अन्न पाण्याचा सुद्धा त्याग केला होता आणि निर्जळी राहून तिनं तपाचरण केलं. सर्व देवतांनी आणि ऋषीमुनींनी देवीला महादेव शिवशंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनानं सुख, शांतता, समृद्धता आणि धर्म प्राप्त होतो. विवाहामध्ये अडचणी येत असतील, काही समस्या येत असतील तर त्याही दूर होतात अशी मान्यता आहे. ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर आणि मिश्री म्हणजेच खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीही देवी प्रसन्न होते असं म्हटलं जातं. एकाग्रचित्तेने केलेल्या पूजनामुळे तणाव, चिंता दूर होऊन प्रसन्नता, निष्ठा, आत्मविश्वास आणि ऊर्जेचा विकास होतो आणि यश आणि प्रगतीचे मार्ग हे प्रशस्त होतात असं सांगितलं आहे. तर नवरात्रीच्या दुसऱ्या माळेचं हे महत्त्व आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.